महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आळेफाटा येथे दौऱ्याच्या निमित्ताने आले असताना त्यांना काळे झेंडे दाखवून त्यांच्या विरोधामध्ये घोषणा देणारे मराठा आंदोलक माऊलीशेठ खंडागळे, सूरज वाजगे व त्यांच्या इतर साथीदारांना आळेफाटा पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यांची सुटका करण्यासाठी सकल मराठा जुन्नर तालुका बांधवांच्या वतीने आळेफाटा पोलीस स्टेशन येथे ठिय्या आंदोलन करण्यात आले. अखेर त्यांची रात्री सुटका करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, आळेफाटा.
मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आदरणीय माऊलीशेठ खंडागळे यांच्या नेतृत्वाने आणि त्यांच्या सर्व सहकार्याने, म्हणजे या सात असलेल्या सात आपल्या इथे जमलेल्या सात मंडळींनी, त्याच्यामध्ये सूरज भाऊ असेल, राजू असेल, इंद्रमान असेल, महाराज असेल, त्याच्यानंतर आमचा अनिल असेल गावडे आणि आमचा थोडकर असेल, या सातही मंडळींनी आज महाराष्ट्र शासनाच्या असलेल्या सरकारमध्ये अजितदादांनी एक मध्यंतरी एक प्रतिक्रिया केली होती.
ऐका शांत.
खरं तर या प्रतिक्रियेचा निषेध म्हणून या मंडळींनी आज त्या ठिकाणी चौकामध्ये आले. खरं तर या शिवभूमीमध्ये आपण सातत्याने पाहत आलेलो आहे की छत्रपती शिवरायांचा वारसा असलेला हा आपला तालुका, आणि आज त्या ठिकाणी त्यांनी निषेध जरी व्यक्त केला असेल, परंतु शासनाने आणि असलेल्या प्रशासनाने या ठिकाणी माऊली आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना नजरकैदेमध्ये ठेवलं. मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये अतिशय तीव्र भावना महाराष्ट्रामध्ये आहेत. निश्चितपणे आपण सगळी मंडळी एकजुटीने त्याच्यामध्ये काम करतोय, परंतु आता मात्र या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना एकशे एकोणपन्नासची नोटीस देऊन त्यांना आता दोन मिनिटांमध्ये एवढं सगळं झाल्यानंतर इथून त्यांना बाहेर म्हणजे पाठवणार आहेत. कुठल्या पद्धतीची अटक होणार नाही. आणि खरं तर अजितदादा पवार आता पिंपळवंडी दोन मिनिटांमध्ये निघून गेल्यानंतर त्यांना सुद्धा इथून आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना, म्हणजे आपल्या सहकार्यांना, ते आपले सहकार्य आहेत, माऊली शेठ काय किंवा आपली सगळी मंडळी काय, परंतु त्याच्यासाठी सुरेश भाऊ भोर आलेत, विशेषत्वाने कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा आणि सकल मराठा समाज या ठिकाणी, बरोबर ना विजय भाऊ, उपस्थित आहेत. मी मनापासून आलेल्या तीव्र भावना आपल्या लक्षात घेऊन आपण जो सुस्पष्टपणे या मराठा आंदोलनाच्या बाबतीमध्ये आपला भावना घेऊन या मातीतला मराठा कसा असतो, या महाराष्ट्राचा मत मराठा कसा असतो, हा शिवभूमीतला मराठा कसा असतो, या मराठ्यांचा आवाज आपण खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आज गेलेला आहे. मी जमलेल्या सर्व लोकांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून कौतुक करून आपल्या सर्वांनी कायदा आणि सुव्यवस्था या ठिकाणी आतमध्ये आपल्या पी I P I साहेबांच्या सहकार्याने सुद्धा इथे आपल्या मंडळींना बसायला जागा दिली.
त्या ठिकाणी त्यांना प्यायला पाणी दिलं. कुठल्याही गोष्टीची हॅरेसमेंट झालेली नाही, कुठल्या गोष्टीची चौकशी झालेली नाही. फक्त कायदा आणि सुव्यवस्था स्थिर राहावी म्हणून त्यांना नजर कैदेमध्ये ठेवलं. आता ती सुटका होत आहे. आपल्या सर्वांनी जो पाठिंबा व्यक्त केला, मी मराठा समाजाच्या सर्व तरुणांना धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
छत्रपती हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं.
मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण, एकच मिशन, एकच मिशन. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी
अरे झाले ए, अरे सह्या करायचं काम चालू आहे. सह्या सह्या
ते या ठिकाणी सकाळी आंदोलन केलं, त्यांचं त्यांचं ऐका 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 त्यांचं आपण सगळेजण अतिशय मनापासून कौतुक करू, त्यांना धन्यवाद देऊ.
आणलेला
मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये अजित पवारांनी अतिशय वादग्रस्त विधानं केलेली होती आणि मनोज जरांगे मुंबईत येतोच कसा बघून घेतो.
राहू द्या राहू द्या राहू द्या.
त्यामुळं माऊलींनी जे कृत्य केलेलं आहे ते अतिशय प्रशंसनीय आणि अतिशय चांगलं आहे. ही सुरुवात आहे. आरक्षण जर लवकर मिळालं नाही तर जिल्ह्यातली सगळ्या मंत्र्यांच्या घरी जाऊन त्यांच्या घराच्या पुढे बसून आपण सगळेजण आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत, अशा आपण या ठिकाणी आज शपथ घेऊया. माऊलींनी केलेलं काम, त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं काम हे अतिशय प्रशंसनीय आणि अतिशय चांगलं केलेलं आहे. म्हणून मी थोड्या वेळाने त्यांना बाहेर आल्यानंतर आपण सगळेजण मिळून त्यांचा सत्कार करूया.
आणि या ठिकाणी मराठा आंदोलकांसाठी आतापर्यंत लोकप्रतिनिधी सगळे घरात कुलप लावून बसलेले, पण शरद दादा येऊन मराठा आंदोलकांना त्यांनी सपोर्ट केला आणि ते सत्यशील दादा पण सगळे आलेत, त्याबद्दल त्यांचे आभार.
सत्यशील दादा, गुलाबशेठ बारके, विके भाऊ काकडे. काल पण सत्यशील दादा नारायणगावला आले होते.
नाही, खरं तर अजितदादा पवार जाणार आहेत म्हणून खरं तर पोलीस स्टेशन इथं थांबवले, पण ही गोष्ट मी त्यांच्याशी बोललो की आपल्या सह्या समाजाच्या तळागाळातल्या शेतकऱ्याची पोरं आहेत, मराठ्याची पोरं आहेत, त्यामुळे आता सह्या करून त्यांना बाहेर पाठवायचा निर्णय घेतला.
अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
माऊली माऊली
एक मराठा, एक मराठा लाख मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मराठ्यांना आरक्षण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अरे
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी
थांबा थांबा थांबा, खाली सोडा, बाईट घ्यायची. खाली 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 बाईट घ्यायच्या, थांबा. हो सर्व कार्यकर्ते या संभाजीनगर.